Hi friends, vaseline खूप असे फायदे आहेत. vaseline petroleum jelly तुम्ही यूज करत असालच, पण काही पर्टिक्युलर गोष्टीसाठीच तुम्ही वापरत असाल ते, पण त्याचे खूप असे फायदे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत vaseline खूप असे फायदे. तर हा व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावरसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात पहिले उपयोग म्हणजे स्किन ड्राय झाली असेल तर त्यासाठी तुम्ही vaseline वापरा. थंडीमध्ये जास्त आपली स्किन ड्राय होते, बऱ्याच आपण मॉइश्चरायझर किंवा बरेच क्रीम्स वगैरे लावतो, पण काही वेळा ना त्याच्यानी पण ती ड्राय स्किन आपली बरी होत नाही. तर अशा वेळी तुम्ही vaseline लावू शकतात. vaseline पण लवकर ती आपली ड्राय स्किन झाली असेल तर लवकर बरी होते. आता दुसरा उपाय म्हणजे लिप ग्लॉस म्हणून पण तुम्ही हे vaseline तुमच्या ओठांवर लावू शकतात. लिपस्टिक नसेल लावायची आणि लिप ग्लॉस लावायचं असेल, पण लिप ग्लॉस पण तुमच्याकडे नसेल तर vaseline लावू शकतात. खूप छान अल्टरनेटिव्ह आहे लिप ग्लॉससाठी हे vaseline. तर असं लिप ग्लॉस म्हणून पण तुम्ही यूज करू शकतात. तिसरा उपाय ह्याचा वॅक्सिनसाठी यूज करू शकतात. वॅक्सिन केल्यानंतर काय होतं की आपली स्किन थोडीशी ड्राय वगैरे होते, थोडंसं स्किनला इरिटेशन वगैरे पण होतं. तर त्यावेळी वॅक्सिन केल्यानंतर तुमच्या हाताला पायाला वगैरे तुम्ही जिथे वॅक्सिन केलं तिथे तुम्ही vaseline अप्लाय करा, म्हणजे तुमची स्किन थोडीशी ड्राय होणार नाही आणि जे इरिटेशन होत असेल वॅक्सिननी ते पण कमी होईल. रेझरच्या ज्या ब्लेड्स असतात त्या काही दिवसानंतर काय होतं की त्याला गंज लागतं, खराब होतात त्या. तर त्यावर पण जर तुम्ही थोडंसं vaseline लावलं, म्हणजे रेझर ओलं नाही पाहिजे, त्याच्यावर पाणी नाही पाहिजे, ड्राय करून घ्यायचं आणि मग त्याच्यावर vaseline लावायचं, अगदी थोडंसं हलकंसं vaseline लावायचं, म्हणजे त्या रेझरच्या ब्लेड्स असतात ना त्या खराब होत नाही, गंज वगैरे त्याला अजिबात लागत नाही. नवीन सँडल शूज वगैरे घातल्यानंतर काय होतं की आपल्याला शूबाईट होतं. तर शूबाईट झाल्यानंतर ना तुम्ही vaseline लावू शकता जिथे तुम्हाला शूबाईट झालेला आहे, म्हणजे लवकर ते बरं पण होईल आणि तुम्हाला जास्त त्रास नाही होणार, इरिटेट नाही होणार. किंवा तुम्ही नवीन सँडल वगैरे जेव्हा पण कधी आणतात ना तर ते यूज करायच्या आधी फर्स्ट तेव्हाच ना पहिलेच आधी vaseline लावा पायाला आणि मग नंतर ते न्यू सँडल्स यूज करा, न्यू सँडल्स चप्पल्स वगैरे, म्हणजे मग शूबाईट होणारच नाही. तर असंही तुम्ही vaseline चा उपयोग करू शकतात.
थ्रेडिंग केल्यानंतर पण ना आयब्रोजच्या तिथे आपल्याला थोडंसं इरिटेशन वगैरे होतं, मग अशा वेळी तुम्ही vaseline अप्लाय करा आयब्रोजवर, म्हणजे ते इरिटेशन जेवढं होत असेल ते कमी होईल. अंगठी घातली बोटामध्ये आणि ती निघत नाही आहे, खूप प्रयत्न करताय तुम्ही पण ती निघत नसेल तर त्या ठिकाणी आहे ना तुम्ही vaseline लावा. vaseline लावून थोडीशी ती अंगठी तुम्ही हलवा, लगेचच vaseline लावल्यानंतर अंगठी तुमच्या बोटातून इझिली बाहेर निघेल. तर हा उपाय कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ अजूनही लाईक केला नसेल तर आता लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीनच टॅटू काढला आहे आणि टॅटू काढल्यानंतर काय होतं, थोडंसं स्किन आपली बर्न होते, इरिटेशन होतं, तर ते कमी होण्यासाठी सुद्धा तुम्ही त्या टॅटूवर vaseline अप्लाय करा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. पायाला भेगा वगैरे पडल्या असतील ना तरीसुद्धा या vaseline त्या बऱ्या होतील. काय करायचं, रात्री झोपायच्या आधी, म्हणजे अगदी तुम्ही झोपायला जाणार त्यावेळी पायाला चांगल्यापैकी vaseline लावायचं, जिथे भेगा पडल्या तिथे चांगलं vaseline लावा आणि मग सॉक्स घाला. सॉक्स घालायलाच पाहिजे, सॉक्स घातले तर लवकर त्या भेगा बऱ्या होतील. ठीक आहे, असं 2-3 दिवस करा म्हणजे तुमच्या भेगा लवकर कमी होतील. नेलपेंट लावायच्या आधी आहे ना नखाच्या बाजूला ना थोडंसं पेट्रोलियम जेली लावा आणि मग नंतर नेलपेंट लावा. म्हणजे काय होईल की नेलपेंट आहे ना फक्त तुमच्या त्या नखांवरच लागेल, बाजूला तुमच्या त्या स्किनवर अजिबात नेलपेंट लागणार नाही. आर्टिफिशियल ज्वेलरीने ना बऱ्याच जणांना इरिटेशन होतं, त्रास होतो, स्किन प्रॉब्लेम्स होतात. तर तुम्ही काय करू शकतात, एखादा नेकलेस घालायचा आहे, इमिटेशन ज्वेलरीचा नेकलेस घालायच्या आधी आहे ना तुमच्या नेकला चांगल्यापैकी vaseline अप्लाय करा, ठीक आहे, आणि मगच ती ज्वेलरी यूज करा, म्हणजे मग तुमच्या स्किनला अजिबात इरिटेशन होणार नाही त्या इमिटेशन ज्वेलरीने. आयब्रोजला तुमच्या प्रॉपर शेप द्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही vaseline त्या आयब्रोजला तुमच्या चांगल्यापैकी शेप देऊ शकता. थोडंसं अगदी कमी क्वांटिटीमध्ये आयब्रोजला थोडंसं तुम्ही vaseline लावा आणि आयब्रोजला तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही शेप देऊ शकतात. आपण लेडीज आहे ना किचनमध्ये काम करतो आणि दिवसभर पाण्यामध्ये वगैरे पण हात आपला म्हणजे भरपूर वेळा आपला हात पाण्यामध्ये जातो, तर काय होतं आपले हात आहे ना ड्राय होतात, खूप जास्त लवकर ड्राय होतात. आणि मला तर सवय आहे की सारखं सारखं हँडवॉश करायची, म्हणजे थोडंसं काय झालं की हँडवॉश करायचे. तुम्हाला पण कदाचित सवय असेल की हँडवॉश करते, हँडवॉश करून करून पण काय होतं आपली स्किन खूप जास्त लवकर आपली बोटं वगैरे ड्राय होतात, आपले हात ड्राय होतात. तर त्यासाठी पण अगदी सिम्पल सोल्युशन म्हणजे रात्री झोपायच्या आधी सगळी कामं झाली ना, झोपायच्या आधी हाताला चांगलं vaseline massage करा आणि असं 2-3 दिवस करू शकतात किंवा जसं तुम्हाला वाटेल तसं, पण असं मसाज करा चांगल्यापैकी, म्हणजे हात तुमचे जेवढे ड्राय झाले असतील ना ते छान सॉफ्ट होतील.
दरवाजामधून खूप आवाज येतो, म्हणजे आपण डोर ओपन करतो किंवा क्लोज करतो त्यावेळी असं होतं की खूप आवाज येतो, कर्कश असा एकदम आवाज येतो. तर असं येत असेल तुमच्या दरवाजाला आवाज तर काय करू शकता तुम्ही, ज्या डोरच्या फिटिंग्स आहे ना तिथे थोडंसं vaseline लावा, जिथे स्क्रू वगैरे आहे ना तिथे थोडंसं vaseline स्प्रेड करा चांगल्यापैकी, म्हणजे जो आवाज येत असेल ना तो बंद होईल. आणि लास्ट 15th उपयोग ह्याचा आहे तो म्हणजे तुमच्याकडे जे कोणते हार्डवेअर टूल्स असतील ज्याला गंज वगैरे लागत असेल, मेटलचे आहेत, गंज वगैरे लागत आणि आपण डेली यूज नाही करत, आपण कधी आपल्याला लागेल तेव्हा आपण यूज करतो आणि ठेवून देतो, पण बरेचदा असं होतं ना की त्याला गंज वगैरे लागतो, तर मग त्या सगळ्या टूल्सला ना तुम्ही vaseline लावून ठेवू शकता. vaseline लावलं तर अजिबात गंज लागणार नाही आणि हे टूल्स तुमचे खराब होणार नाही. हे vaseline petroleum जेलीचे 15 उपयोग. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.